नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात घेतल्या जाणाऱ्या सार्वजनिक तक्रार बैठकीचा उल्लेख करत सांगितले की या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या अडचणी थेट मांडता येतात. या तक्रारी संबंधित विभागापर्यंत पोहोचून त्यावर सक्रियपणे कारवाई केली जाते. प्रशासनात पारदर्शकता आणत समस्यांचे वेळेत निराकरण करण्याचा हा उपक्रम प्रभावी ठरत आहे, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. या बैठका नियमितपणे घेण्यात येत असून नागरिकांशी थेट संवाद साधण्याचा आणि त्यांच्या प्रश्नांवर तात्काळ उत्तर शोधण्याचा हा प्रयत्न असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले. दरम्यान, पाकिस्तानसोबत सुरू असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने परदेशात शिष्टमंडळ पाठवण्याचा घेतलेला निर्णय हा स्वागतार्ह असल्याचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताची भूमिका अधोरेखित करण्यासाठी आणि विविध देशांशी राजनैतिक संबंध अधिक दृढ करण्याच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले. जागतिक पातळीवरची जागरूकता वाढण्यासह भारताच्या बाजूची स्पष्ट मांडणी करण्यासाठी अशा उपक्रमाची गरज असल्याचेही देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केले. माध्यमांशी बोलताना यावर नेमकं देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते पाहूया.
अपेक्षेने लोक आलेले आहेत.
असं आहे की मी महिन्यातनं एकदा जनता भेटीचा कार्यक्रम नागपूरमध्ये करतो. मागच्याही महिन्यात मी केला होता, याही महिन्यात केलेला आहे. या निमित्ताने लोकांच्या तक्रारी जमा होतात. केवळ तक्रारी घेऊन आम्ही थांबत नाही, तर त्या त्या विभागाला त्या पाठवतो, त्याचा पाठपुरावा करतो, त्याची माहिती, त्यांचं त्यांची तक्रार कोणाकडे गेली आहे याची माहिती देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो, जेणेकरून लोकांना त्यांच्या तक्रारींचं निवारण करता आलं पाहिजे, त्या दृष्टीनं हा प्रयत्न आहे.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स सकाळी सात पासून रांगेत लागून आहे लोक.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स आहे.
मला असं वाटतं की लोकांचा एक विश्वास आहे की आपण इथे गेल्यानंतर आपले प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतील, आणि म्हणून मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. मी आता लोकांना भेटणार आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवणार आहे.
केंद्र सरकारने जग, जगा जगभरातील देशांमध्ये भारताची भूमिका पाकिस्तानसोबतच्या संघर्षाबद्दल सांगण्यासाठी शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतला.
ही अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण खरी न्यूज लोकांपर्यंत आणि विशेषतः विविध देशांमध्ये पोचली पाहिजे. ही एक चांगली डिप्लोमसी आहे की ज्यामुळे भारताची भूमिका आणि युद्धाचं सत्य हे सगळ्या जगापर्यंत पोहोचेल आणि पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे हे त्या ठिकाणी लोकांमध्ये, विशेषतः जे काही वेगवेगळे देश आहेत त्या देशांमध्ये प्रस्थापित होईल.
पक्षांना सांगावं पक्षांना सांगावं लागत आहे की तुम्ही निवडू नका, आम्हाला निवडू द्या. केंद्र सरकारने पक्षांना सांगावं लागत आहे, आमचे हे नेते घेऊन जा, असं पक्ष काही पक्ष आग्रह धरत आहेत.
नाही, मला त्याची कल्पना नाही.
भाऊ, पाच.